घड्याळामध्ये वाजलेले आहे साडेतीन आणि इथे आजीबाबांच्या बॅग पॅक झालेल्या आहे, कारण आजीबाबांना आता जायचं आहे नाशिक. बाबांची महिन्यापासून लांबण चालू आहे की नाशिक जायचं आपल्याला, ना आपलं एक नाशिकलाही घर आहे, तर त्यांचं चाललेलं जायचं जायचं, पण मग ते फारसे व्यवस्थित चालत नव्हते, त्याच्यामुळे मग नको नको चाललेलं. पण आता सर्वांचंच म्हणणं झालं आहे की थोडंसं जातील तिकडे तर थोडे त्यांच्या तब्येतीत अजून सुधार होईल. हे बघा त्यांचं वॉकर आणि हातात लिपस्टिक, हे डायपरचं मोठं पॅकेट आणलेलं आहे. मेडिसिन पण एक्स्ट्राचे आणून सर्व मेडिसिनवर कोणत्या वेळेला कोणती मेडिसिन द्यायचं सर्व पुराच्या पप्पांनी मेन्शन केलेलं आहे, म्हणजे माझी ना मेडिसिन द्यायलाही सोपं जाईल. असं काहीशी आजीबाबांची जायची तयारी झालेली आहे.
म्हणे वरती भाडे करू सासर भाडे म्हणे.
ते अशी गंमत आहे ती ते.
नाही, एकदम आज लय भारी वाटतंय एकदम असं.
ते त्यांचं ना कधीच चाललंय, मग म्हटलं आज जाऊ
आज खुश आहे जास्त.
हा
घेऊन, वाटलं ते ते एखादा महिना राहू, नाही तर परत याला बोलून घेता येईल.
हा हा हा.
तर काय करणार
भाडेकरी बिडेकरी लय आठवत तुम्हाला.
सात हजाराचं भाडं आहे.
हसू राहिले बाय.
म्हातारपणच असं राहतं, काय करणार आता.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
नाही, आज चांगलं वाटलं मला, एकदम फ्रेश वाटतंय.
हा थोडे फ्रेश झाले म्हणूनच मग निर्णय घेतला.
काय बरं आहे.
त्याच्याकडून शिकून घ्या ना तुम्ही.
त्यांना पाय प्यायला
म्हणलं जाधव नाहीच आहे ते दुकानात.
आले.
अरे तुम्हाला कसं
चला नाही का? नाही नाही, हात नाही लावायचा. स- स- सलट सतट नाही घ्यायचं.
हे आधार केंद्रात घ्यायचंय.
उलट झालं.
आम्ही म्हणलो नव्हतो सासूरवाडीला जाणार. त्याला तुम्ही विचारलं होतं का आम्हाला? आम्ही चाललो. मग आता सणत नाही घ्यायचं का? कोणीच हात नाही लावायचा.
उलट आहे. घेता येईल का तुला?
कोणी
बाबा ते उलट झालं.
तुम्हाला या पोरगा असताना भाऊ झाला असतं कल्याण.
हा हा
आणि सासूरवाडे सासूरवाड्यावाले नाही मग नाही नाही सासूरवाडीवाले मोल
आम्ही म्हणलो, तुम्ही म्हणले होते का आम्ही चाललो म्हणून?
हा, याच्यावर टाकत आहे बाबा.
लावेल नव्हता.
म्हणलो मग का मग माग मग
चालतंय का?
असं लावा ते.
मग आपलं आपला लाड आपणच पाहायचा.
मला यायचं म्हटलं. हा
चला लावा.
इकडून हात धर. तू सर धर.
हो, तुम्हाला कसं काय कळलं?
मी समोरच्या दुकानमध्ये होतो, तुम्ही बापल्यात लय गॅर कॅर पडले.
पण अहो तुम्ही कुठं दिसलेच नाही ना आम्हाला.
माझं त्या दुकानात नाही नाही वैद्य.
मागून ढकलू का मी?
तुम्ही हा पाय पुढं घ्या मला.
हा पाय हा मी पडून नाही जाणार.
टेको द्या ना, घाबरू नका. हे काय असं
हा असं चला.
मला सवय आहे. ती काठी द्या सोडून, काठीचं काही काम नाही.
काठी फेकत चला.
हे काय किती भारी पाहता असं आहे पाहता.
हा मग
पडून नाही जाणार आम्ही.
आम्ही घरीच पाहू राहिलो.
हे वैष्णवी होते.
भैया कुठे गेलाय?
थांबा एक मिनिट थांबा. हो नाही नाही, डायरेक्ट त्यांना आहे ना उचलूनच घेऊ.
नाही नाही थांबेल तुम्ही एकदम.
नाही बा, एवढं उचलू नको, दोघं बगलात हात घाला ना मग.
पण मग पाय नाही.
त्या आधी थांबा.
बगलात हात घाला बगलात.
तीन महिन्यांनी बाहेर निघला मात्र.
काय झाडाचे अवकाळ आहे, झाडाचे अवकाळ आहे.
झाडायचा
झाड म्हणते ना जीव
झाड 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 म्हणते ना, जीव झाडाला जीव म्हणते ना.
नाही ते अंगावर आल्यावर कसा
हा तसं सोडून दे, झाडाला सोडून दे, नाही सोडणार.
जा जाऊन त्याला अंगावर आल्याचं.
अवकाळ झाल्याशिवाय सोडणार नाही.
काठी काढून घेऊ का?
पूर्वा पुढून घे ना बेटा.
तेरा वर्षापासून अवकाळ आहे, नाही सोडणार.
काठी तिकडे टेकवा तिकडं,
काठी इकडे माझे माझे
हा
मग ती सवय लावा ना काठीची.
काठी इकडे
असं
पुढे चालवायला बसतात का गाडी?
चालेल बस.
चालवते चालवते गाडी चालवते.
इकडे टेकवा, इकडे टेकवा,
पुढच्या वेळेस आम्ही गाडी चालली बरं.
हा हा
भरपूर हे केलं पण
टेकवा याच्यावर. हा हा थांबा, आता काठी काढून घे.
काठी घ्या काढून आता.
तो एकच पाय टेकत नाही, एक टेकत का
सोडा बाबा,
तरी भरपूर हे झाले आता है ना?
एक पाय टेकतो, एकच टेकत नाही का?
भरपूर प्रयत्न केला तुम्ही.
चला येऊन दे, बसून घ्या बरं का, पडू द्या.
तुम्ही कोणतरी जा मध्ये का नाही?
नाही रोज आला दोस्त घेतो. हात काय प्रसाद घ्यायचा का? हात खाली केला ना, असं असं काय?
गाडी गाडी डायरेक्ट मध्ये जाईल ना हो?
हा हा गाडीमध्ये ते एक गेट खोलतो मी पुढे.
नाही नाही तुम्ही पुढे बसा आता.
हा हा चालेल. नाही पडून नाही जाणार.
बसा.
अरे तुम्ही दहा वर्ष चान,
भाऊ तू टांगून व्हायला पाहिजे होता रे मधी.
का हो तुम्ही कोणतरी जा.
पकडा असं तिकडे.
हा दहा वर्षाचा चुलता चांदवडचा आमदार होता तेव्हा नाही पाडला, आता काय पाडू?
हा टांगून व्हायचं.
बी एस एन ला जायचंय
पुतण्याला पुतण्याला कसं काय पडून देऊ आम्ही आता?
लय गोरे झाले हो आयला घरात राहून.
तेच तेच.
मग घरात तीन महिने पाहून घरातच आहे ना.
सारखे कोंबडी आणि घरामध्ये कुडकुड कुडकुड करून राहिले.
शहापूरचे लोक ओळखायचे नाही.
मछली येत लय.
हा हा पाय वर घ्यायचा तेव्हा
हा चालू पाहिजे पण.
हा ये चाललाय तेव्हा
तिकडं पकडा. हा असं.
हा द्या ते याच्यावर ताकद द्या आता.
नाही.
हा, ताकद द्या.
हा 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 हा
हा
असं
बी एस एन एल ला आधार कार्डचा थंब
हा बसले आता मस्त.
घ्या हातमध्ये.
द्यायला.
ओढून घ्या.
हा ना येईल आता दोनदा आमच्याकडे. ती कुठे तिला बसवते आणून उजव्या हाती.
नाही
रुक्मिणी राहिली.
वय रुक्मिण कुठे?
यायचं का हो? यायचं का रे मला बी?
तुला यायचं तर ये.
नाही ग.
जा जायचं का या फिर.
दुसरं म्हणजे
हा म्हणजे जा बस सोबत वा.
कुठं बा रुक्माई
युट्यूब रुक्मिणी संघच पाहिजे ना.
रुक्मिणी पाठवते का? चालू राहिले
सरळ
जोडी तोडायची नाही.
बाबा हो म्हणून राहिले ना.
हा मग.
पण आता गाडीमध्ये बॅग न्यायची आहे. एक एक बॅग सेट करायची गाडीमध्ये, तर बाहेर घेऊन जाऊया. बाबांना गाडीत नेऊन बसवलंय. हे बघा बाबांची सवारी निघाली आहे नाशिकला.
नाशिक
लय तकतक चालू होती महिन्यापासून, पण चाललं होतं धकवायचा प्रयत्न. मग आता थोडे थोडे फिरताय, तर जाऊया त्यांना सोडायला.
पुढं बस तू.
असं आहे का? हे बघा बाजार बघा बाबांचा किती,
तरी थोडा घरात आहे अजून.
हा घरात आहे अजून.
तरी थोडा घरात आहे अजून.
आणि बाकी काही तुम्हाला प्रॉब्लेम आला का? त्यांचं कुठे दुखतंय का?
नाही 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 काहीच नाही काय.
काही प्रॉब्लेम अजिबात नाही.
आणि ऑपरेशन पण किती झटपट, म्हणजे लगेचच असं कोरडं होऊन गेली जखम, एवढं शुगरचा असून सुद्धा काही प्रॉब्लेम नाही आला.
ऑपरेशन किती सेटल झालं.
पण मग आता आपला पेशंट आधीच पॅरलाइज असल्यामुळे मग त्याचं ओके ना, ते असे त्यांचा बाकी काहीच प्रॉब्लेम नाही ना.
नाही नाही काही नाही.
ते एका पायाचा प्रॉब्लेम पहिल्यापासून होताच आपला.
रोज आम्ही दुकानावर भेटतो ना.
पुराण तिकडून पाठवता पाठी.
चाल धर लागेल, चाल पटक्यान. आजी सारखा बी माणूस पक्का आहे. दिसतात तुम्ही आवाज देतो नाही, आवाज तर काही नाही, त्याचे पक्के आहे ते. थोडंसं फक्त असं हा जोर जोर हा, हळू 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 इकडे इकडे पुढे.
या पुढच्या
इकडं पुढं बसा.
बाबा तीन महिन्यांनी पुढे बसणार आहे आता. हा टाका थोडा थोडा.
धरा बाबा याला धरा. इथं धरा इथं.
बाबाची एक हात काम नाही करत भाऊ.
एक साइड ना पॅरलाइज आहे.
हा
भाऊ, तुम्ही गाडी सोबत तिकडून होता का?
नाही, मी जातो मी जातो मी जातो. खाली हा, आणि
दरवाजा.
त्यांच्या घरी जाऊन तीन चार महिने झाले इथं हे. मग त्यांचं चाल मला घरी घेऊन चाल, घरी घेऊन चाल.
मग सगळ्यांचं म्हणणं थोडं चेंज झालं तर बरं वाटेल बा.
हा नाही बरं.
हा
थोडस बदल झाले म्हणजे मग बरं वाटत बा.
हा पायाचं करून घ्या.
त्यांची हवस थोडं वाटतं ना आपलं आपलं स्वतः.
जमल ना? क्या बात आहे, मस्त पाणी बिणी प्यायचं नाही दादा तुम्हाला.
खटकी नाही ना पॅक करायला?
इकडे
पॅक आहे ना
वरती ठेवा, वरती.
एक. हा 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 आता पुढच्या चालतच आहे. हा किती महिनाभरामध्ये वाल ना ते आता कंटाळून गेले खरं. आता भरपूर साडेतीन चार महिने झाले, मग सारखं घरी घरी चाललं त्यांचं.
तिथं पाच रुपये वाया जाऊ दे, उतरून घ्या तिथं.
हे आजार आहे ना, उतरत्या वयामध्ये जरा.
हे वरती ठेवलं तरी चालेल.
हम्म
आरशात पळतोय, मेकअप चालू आहे.
त्या खुर्चीवरच बाहेर टाकलं असेल ना कोणती बांधायला, इकडे तुम्हाला दुसरं टाकायला.
आहा, क्या खुशपा किती आहे, खुशपा किती झाले.
मग ते त्याच्यामुळे त्यांनी महिन्यापासून किती चाललं त्यांचं सारखं.
अरे बापरे, ते मी नाशिकला पुढे बसून
तिथं उद्योग करू नका बरं का. हा शांत नाही तर मग रिकामा उठून पाहतो नाही करतो, अजून पडू नका.
फक्त हळूहळू भाऊ, तुम्हाला इकडे भाऊ
हा म्हणजे उतरताना नको पुढे या दोन बॅग इथं
त्यांनी लय हट्ट धरला चार दिवसाचा मला नाशिक हे नाही म्हणत म्हणजे एकट्या बाल्या
त्याच्यामुळे नाही म्हणत होतो, पण मग आता
अण्णा, हा वळवा हळूहळू. एक बिस्किट मागवला तुम्ही येड्या
बाय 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 बाय. लवकर चालेल ना का?
Bye bye.
Bye bye.
मुंबईला चालले तुम्ही कॅब करून.
अरे आता मग पाहिजे बाबा.
हा तर या येडा.
काय काय काम आहे? आपण आता घराकडे चाललोय. आजीबाबांना स्पेशल गाडी भेटली, मस्त बसले ते व्यवस्थित, एकदम सेट झाले.
तू बी ना तू बी ना करायचं जरा थोडस इकडे तिकडे बाहेर हिंडायचं.
बाबा पण पुढच्या सीटवर एकदम आनंदी होते. त्यांना बऱ्याच दिवसापासून त्यांचं चाललं होतं घरी जायचं, माझ्या माझ्या घरी जायचं.
तर म्हणतेस काय काय
आपलं नाशिकला मोठं घर आहे, तर त्यांच्या डोक्यात तेच होतं. सकाळी पण जेव्हा दाढी कटिंगला सलूनवाले आले त्यांना सांगत होते का माझं मोठं घर आहे तिकडे, सात हजार भाडं आहे, वरती भाडेकरी, असे जोरजोरात आवाज काढून बोलत होते. आणि महिन्यापासून जसे नर्वस होते ते, कारण त्यांचं चाललेलं जायचं आणि आम्ही सर्व नाही म्हणायचो, मग त्यांना असं वाटायचं माझं ऐकत नाही बा हे. तर बघू आता त्यांच्या तब्येतीत सुधार झाला पाहिजे एवढंच आपण आता ईश्वराकडे प्रार्थना करू, म्हणजे त्यांना पुढच्या वेळेला येताना ते छान वॉक वॉक करत येतील. हे बघा फायनली आपण आता घरी आलोय. आपण एवढे जण गेलेलो होतो बाबांना बाय बाय करायला, बाबा खूप खुश होते, ते सर्वात महत्वाचं. तर चला आपण आता घरी आलेलो आहे, थोडा त्यांना फोन करूया कुठपर्यंत गेले ते.